आपण पाहत आहात ताज्या घडामोडींचा आढावा घेणारे देश विदेश टाइम्स, आपल्या हक्काचं मराठी चॅनल. महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी पक्षपाती निर्णय दिला व लोकशाहीचा खून केला अशी भावना व्यक्त करत शिवसेनेने त्यांचा निषेध व्यक्त केला आहे. रोहा तालुक्यात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना रोठ बुद्रुक शाखेतर्फे राहुल नार्वेकर यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी काळे झेंडे दाखवत घोषणा देण्यात आल्या. यावेळी शिवसेना रोहा शहर प्रमुख दीपक तेंडुलकर, रोहा उपतालुका प्रमुख महादेव साळवी बुवा, श्रीवर्धन मतदारसंघ अधिकारी राजेश काफरे, शिवसेना धाटाव विभाग प्रमुख नितीन वारंगे, रोठ बुद्रुक शाखा प्रमुख निलेश वारंगे, उपशाखा प्रमुख महेश खांडेकर, ग्राहक संरक्षण रोहा तालुका प्रमुख अनिश शिंदे, धाटाव महिला संघटिका रोहिणी गोसावी, सुप्रिया वारंगे, तसेच शस्व प्रकाश वालिवकर, संजय देवळकर, दुर्गेश नाडकर्णी, यशवंत गोसावी, भारत वाकचौरे, आदित्य कोंडाळकर, राम महाडिक, मनोज लांजेकर, आनंद भुवड, संकेत जाधव, नरेश गायक, संकेत भोसले, गणेश कदम, किसन खोत, नवनीत ठाकूर उपस्थित होते.
राहुल नार्वेकर यांनी जो काल निर्णय दिलेला आहे, त्या निर्णयाच्या विरोधात आम्ही आज सगळे निष्ठावंत शिवसैनिक या ठिकाणी जमा झालेलो आहोत. आणि हे जे चाळीस गद्दार जे सोडून गेलेले आहेत शिवसेनेला, त्या गद्दारांना पाडल्याशिवाय आणि या रायगडमधील जे गद्दार आहेत या पाच गद्दारांना पाडल्याशिवाय आमची ही शिवसेना स्वस्त बसणार नाही, असे आज या ठिकाणी मी सांगतो. आणि त्यांनी दिलेला निर्णय हा पक्षपाती निर्णय असून कुठल्याही घटनेचा काही अभ्यास न करता हा निर्णय दिलेला आहे आणि त्या निर्णयाच्या विरोधात आम्ही आज या ठिकाणी सर्व शिवसैनिक, रोहा तालुक्यातील सर्व शिवसैनिक या ठिकाणी आम्ही जमा झालेलो आहोत आणि राहुल नार्वेकरांचा आम्ही आज या ठिकाणी निषेध करत आहोत.
शिवसेना अंगारे, शिवसेना अंगारे, उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा.
भाजपच्या दलालाचं करायचं काय? भाजपच्या दलालाचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शिवसेना अंगारे, राहुल नार्वेकर अंगारे, चुरी तिरी एक्का, राहुल नार्वेकर छक्का, चुरी तिरी एक्का, राहुल नार्वेकर छक्का.